ज्यावेळी प्रकाश देसाई साहेब चेअरमन होते त्यावेळी किती होत्या? 88 ते 89 कोटी ठेवी होत्या. त्यांनी सत्ता सोडली. त्यानंतर तुम्ही आता सांगताय की 150 कोटी आम्ही ठेवी जमा केल्या. 150 कोटी ठेवी जमा करत असताना त्यामध्ये ज्या 89 कोटी ठेवी होत्या त्यातील सगळेच पैसे लोक काढत नाहीत. त्यातील 70% पैसे हे तसेच बँकेत ठेवले असतात. त्या बँकेचं त्यावर असणारे 10% व्याजानं रक्कम वाढत असते आणि प्रत्येक वर्षी त्याच्या 4-5 कोटी व्याजाच्या रूपाने ते ठेवी वाढत असतात. तुम्ही त्यात काय सांगताय की असं बाबा आम्ही वाढवलं, 5-7 वर्षात आता त्या ठेवीचं 35 कोटी वाढले असतील, 35 किंवा 40 कोटी वाढले असतील. त्यामुळे तो आकडा वाढलाय. आणि ज्या इतर ठेवी आहेत त्याचं श्रेय सगळं असते ते कामगारांना असते. कामगार वर्ग एकदम चांगला आपल्या बँकेचा आहे आणि तो स्टाफ जो आहे त्यामध्ये आघाडीवर असतील ते शाखा अधिकारी आमच्या गावचे SK लोहार आहेत, उत्तम पाटील आहेत, MS Patil आज उमेदवारच आहेत, परत जाधव साहेब आहेत. बरीच मंडळी अशी आहेत की त्यांनी बँकेच्या ठेवी वाढवण्याचं काम केलेलं आहे. आमच्यासारख्या सामान्य माणसाला पैसे कसं ठेवून पैसे मोठं करायचं ते ह्या शाखा अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे की बाबा काय करायचं कसं नाही. आमचे सुद्धा वडील अशिक्षित होते, त्यांना काय समजत नव्हतं, तरी देखील त्यांनी कसं पैसे ठेवून त्याचं काय करायचं हे SK लोहार सारख्या माणसानं किंवा MS Patil सारख्या माणसानं आम्हाला शिकवलं आणि आम्ही त्यातून मोठं झालो. आज ठेवी ठेवल्या, ठेवी वाढल्या असं हे सांगण्यापेक्षा तुम्ही कर्ज दिली. बँकेच्या 150 कोटी ठेवी आहेत, तुम्ही कर्ज वाटल्यात काहीतरी 115 का 120 कोटी. बँकेच्या नियमाप्रमाणे 60 ते 65% कर्ज दिलं पाहिजे. तुम्ही एवढं जी रक्कम दिलेली आहे, उद्या जर ते पैसे अडकून राहिलं तर ते बँकेला तुम्ही परतफेड कशी करणार? उद्या काय तरी बँकेची अडचण आली तर लोकांना ठेवीदारांना पैसे कसे देणार? हे महत्त्वाचं आहे, हे सगळ्यांना समजलं पाहिजे. आणि सगळ्यात जास्त कुठलं महत्त्व असेल त्या वाखरे गावाच्या ठेवीदारांचं आहे. सगळ्यात जास्त ठेव कुठले असेल वाखरे गावाची आहे. म्हणूनच या बँकेच्या चांगला जर संचालक मंडळ द्यायचं असलं तर हे राजर्षी शाहू सत्ता हे संस्थापक पॅनेलला निवडून दिलं पाहिजे. कारण या ठेवी आपल्या हॅलो, ठेवी सांभाळून ठेवायसाठी माणसं गेली पाहिजेत. लोकांच्या ठेवी ठेवल्या तरच आपण कर्ज देऊ शकतो. कर्ज दिलं म्हणजे काय तुम्ही मोठं काम केलं नाही. कर्ज काय फुकट देत नाही, कोण कोणाच्या खिशातलं पैसे आणून देत नाही. मला सांगा, कर्ज देत असताना तुम्ही त्यांचा 7-12 घेताय, त्याचं घर लिहून घेताय, सगळं घेताय. कर्ज देताना तुम्ही काय उपकार करताय? हा, आणि कर्ज काय लोक कशाला काय चैनीसाठी घेत नाहीत, कोण व्यवसाय करण्यासाठी घेतोय, कोण कुठलं तरी भांडवल घेण्यासाठी घेतोय, कुणाच्या मुलाचं लग्न असते, कुणाच्या मुलाचं शिक्षण असते, या सगळ्यासाठी कर्ज देत आहे. तुम्ही दिलं म्हणजे उपकार करत नाही, त्याची परतफेड ती करणारच असतात. हे कुणी सत्तारूढवाल्यांनी सांगू नये. जे कर्ज द्यायचं किंवा घ्यायचं काम जे आहे ते लोकांनी ठरवलेलं आहे.